काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा वाद म्हणला, हा राष्ट्रवादीचा आमच्या अंतर्गतला वाद आहे. तो त्या पद्धतीनं मी आता मुंबईवरून आलोय तसं इथं आलोय. मी आता पेपरमध्ये ते वाचलेलं आहे. मी गेल्यानंतर मी दोघांचं त्या ठिकाणी समजून घेईन. मी नेहमीच माझी काय भूमिका आहे ते अनेक ठिकाणी मेळाव्यात इथंही बोलून दाखवली, सोलापूरलाही बोलून दाखवली, पुण्यातही बोलून दाखवली आणि pune ग्रामीणला पण बोलून दाखवली. मी कधीही अशा पद्धतीनं वादाला समर्थन करणारा कार्यकर्ता नाही आणि पवारसाहेब पण नाही आहेत. त्याच्यामुळं आम्ही नेहमी म्हणतो महिलांचं आदर केला जावा, महिलांना त्या ठिकाणी निश्चितपणे महत्त्वाचं वागणूक त्या ठिकाणी दिली जावी, हीच आमची भूमिका आहे. एखाद्या पक्षाच्या खासदारांनी काय मागणी केलेली, त्यांनी मागणी केलेली, त्यांनी केली, तुम्ही ऐकली, त्याच्या ह्यांनी असं असं म्हणलं म्हणून त्याच्यावर तुमचं मत काय आहे, माझा काय संबंध आहे? नाही नाही नाही, एक मिनिट. एकंदरीत आमचं तर म्हणणं आहे की त्याच्या संदर्भामध्ये आम्ही सरकारमध्ये असताना जिथं दारूचा अतिरेक होतो, जिथं दारूनी संपूर्ण कुटुंबाच्या कुटुंब उद्ध्वस्त होतात, तिथल्या नागरिकांनी मागणी केल्यानंतर तिथली दारूची दुकानं बंद केली पाहिजे, अशा पद्धतीचा नियम आम्ही आमच्याच काळामध्ये केला होता आणि त्या पद्धतीनं मागणी आल्यानंतर दुकानं बंद होत होती. आता सरकार आमचं नाहीये, सरकार भाजप शिवसेनेचं आहे. ह्या संदर्भामध्ये काय, जसं मध्ये नितीश कुमारांनी सांगितलेलं होतं की माझं सरकार आल्यानंतर मी बिहारमध्ये दारूबंदी करेल, आता त्यांनी दारूबंदी केली. मला असं कळलं की तामिळनाडूच्या पण मुख्यमंत्री तशा पद्धतीचा निर्णय घेतात. आपलं आता काही विधानसभेची निवडणूक नाहीये, आपल्या आहेत स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका. विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं जी भूमिका पक्ष म्हणून आम्ही घेतली पाहिजे आमच्या जाहीरनाम्यात, त्या पद्धतीनं आम्ही त्या ठिकाणी जाऊ. मात्र आजही आमची भूमिका आहे, जिथं दारूच्या संदर्भातल्या मागणी दारूबंदीची येती तिथं दारूबंदीच्या संदर्भात सरकारने भूमिका घेतली पाहिजे. दिन अमुक दिन तमुक दिन काय आहे, सध्याचं सगळं वातावरण डायव्हर्ट होण्याच्या करता हे असे नवीन नवीन मुद्दे येतात. योग दिनाच्या संदर्भामध्ये खरं तर योगा हे आपल्या पूर्वजांनी, आपल्या भारतीयांनीच चालू केलेला व्यायामातला हा प्रकार आहे. ह्याच्यातनं आरोग्य चांगलं राहतं, त्याच्याबद्दल दुमत नाहीच. अनेक वर्ष आम्ही पण सरकारमध्ये असताना योगाचे क्लासेस चालू होते. योगामध्ये हजारो लोक जाऊन योगाचं ज्ञान संपादन करण्याचा प्रयत्न करत होते. ज्याला ते पटत होतं त्यांनी ते त्याच्यातनं सात दिवसाचं प्रशिक्षण घेतल्यानंतर पुढं कंटिन्यू चालू पण ठेवलेलं. ह्या लोकांना महत्वाचा मुद्दा जे सोडून हे असलेच त्यांचे मुद्दे चाललेले.
ह्या गोष्टीला आम्ही पूर्णपणे पाठिंबा देणारे लोक आहोत. आमचं म्हणणं आहे की ह्या देशामध्ये अनेक जाती धर्माचे लोक राहतात, त्यावेळेस तुम्ही हेच खाल्लं पाहिजे, तुम्ही असंच केलं पाहिजे, हे कंपल्शन त्या ठिकाणी करू नये. तुम्ही त्यांच्यामध्ये त्यांना तुम्ही ते ज्ञान देण्याचा प्रयत्न करा. तुम्ही एखादा धडा एक वेळ तुमच्या आपला क्रीडा विषय असतो, त्या क्रीडा विषयामध्ये तुम्ही त्याच्यामध्ये एक तास त्याच्यामध्ये द्या, त्याबद्दल दुमत असायचं काही कारण नाही. पण कंपल्शन कसं करता येईल? शकत नाही, प-, पकडून ठेवू शकत नाही. ज्यांना कुठं जायचंय, उद्या आता तुम्ही पत्रकार आहात, आज तुम्ही लोकसत्तामध्ये असाल, उद्या पुढारीला गेला, आम्ही काही सा-, थांब सा-, म्हणणार आहे तुम्ही जाऊ नका जाऊ नका, तुम्हाला पाहिजे तिथं तुम्ही जाणार ना. तसंच चॅनलच्या बाबतीमध्ये, तसं आमच्याही बाबतीत आहे. आमच्या पक्षात ज्यांना आवडत असेल ते आमच्या पक्षात येतील, आमच्या पक्षात ज्यांना गुदमरल्यासारखं होत असतील ते दुसऱ्या पक्षात जातील. त्याच्यामध्ये कोण कोण कुणाकरता थांबत नसतं. पक्ष हे चालूच असतात. राजकीय जीवनामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे स्थित्यंतर घडत असतात आणि अशा प्रकारचे अनेक वर्ष आमच्या पक्षाची स्थापना झाल्यापासून असे प्रकार आम्ही बघितलेले आहेत. मला इथल्या जनतेवर विश्वास आहे. जनतेला माहिती की विकास कुणी केलेला आहे, ही गोष्ट कुणालाही मान्यच करावी लागेल. आज महाराष्ट्रात आणि देशात जेवढी शहर आहेत, तर आमची स्वतःची इथं जास्तीची समर् आमचे समर्थन करणारे लोक आहेत, त्याच्यामुळं आम्ही आमच्या ताकदीवर तिथं जाण्याचा प्रयत्न करणार. ज्यावेळेस निवडणुका लागतील त्यावेळेस वरिष्ठ पातळीवर समविचारी पक्षाच्या बरोबर जायचं की नाही हे ठरेल. परंतु मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा राज्याच्या स्तरावर काम करणारा एक कार्यकर्ता म्हणून माझं वैयक्तिक मत आहे की हा अधिकार जिल्ह्याच्या काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना, नेत्यांना द्यावा. तिथली परिस्थिती, तिथली
एक मिनिट काय, जे भाजपकडे चालले ते आमदार लक्ष्मण जगतापांना बघून चाललेले. तुम्हाला लक्ष्मण जगतापशी आता पुढे लढायचंय, मग ह्या ह्याच्या पुढे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे. मी अनेक निवडणुका केलेल्या असल्यामुळे मला निवडणुकीला कसं सामोरं जायचं हे चांगलं माहिती आहे. कदाचित आपण मी ब्याण्णवला एक्क्याण्णवला असताना आपल्या दिवशी त्यांनी तो कायदा केला, त्या दिवसापासून मी pune जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या एकही सही ajit pawar ची तिथं नाही आहे. माहिती घ्या जरा, एकही मिटिंगला सही नाही. ज्या दिवशी तशा पद्धतीनं त्यांनी केलं, मी न्यायालयाचीच वाट बघतोय. मी तर राजीनामा द्यायला तयार आहे, मी फक्त तेवढ्याच बँकेमध्ये, आणि मी राजीनामा दिला तरी मला अडचण नाही, कारण माझ्याच विचाराचं बोर्ड आहे. मी राजीनामा दिला तरी मी तिथं एक वाजता मिटिंग असेल तर बारा वाजता जाईल, पार्टी मिटिंग घेईल, विषय सगळे घेईल, हे विषय असे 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 करायचे, संपला विषय. कारण बहुमत माझं आहे. अनेक कारखाने मी चालवतो. त्यावेळेस मी आता बारामतीला गेलो किंवा इथं असलो आणि मी पार्टी मिटिंग घेतली तर माझे नगरसेवक सारखं ajit pawar ajit pawar द्यावं लागतं, ते ते चांगली गोष्ट आहे, पण बाकीच्यांची पण पंचावन्न लोक आहेत, ajit pawar एकटा नाही त्याच्यात. आणि ajit pawar सत्तेला हपापलेला नाही. Ajit Pawarवर ज्यावेळेस मागं आरोप झाले त्यावेळेस मला कुणी राजीनामा मागितला नव्हता. पेपरला बातम्या आल्यानंतर मीच राजीनामा, मी एकशे पस्तीस जागा झाल्या तरी एकशे पस्तीस नगरसेवक उभे करू शकलो. अनेक प्रकारचे प्रश्न मांडले, डिफेन्सच्या संदर्भातले, इतर बाबतीतले, स्मार्ट सिटीच्या बाबतीतले. त्याच्यात नवीन इथं पोलीस आयुक्तालय इथलं पॉप्युलेशनचा विचार करता आता इथं देण्याची गरज आहे असं मी मुख्यमंत्र्यांच्या लक्षात आणून दिलं. कारण pune पण वाढलंय, pimpri-chinchwad पण वाढलंय, इथलं पॉप्युलेशन तिथलं पॉप्युलेशन. तर ते म्हणलेत की आम्हाला काही राज्यामध्ये आयुक्तालय करायची, ती करत असताना आमचा पिंपरी चिंचवडला पण पोलीस आयुक्तालय करावं असं आमच्या डोक्यात आहे, असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं.